पलूज तालुक्यातील वसगडे या गावामध्ये गेल्या तीन दिवसापासून शेतकऱ्यांनी चक्क रेल्वे रुळावर बसून ठिय्या आंदोलन सुरू केले होते अखेर तीन दिवसानंतर रेल्वे प्रशासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं मात्र येत्या दोन महिन्यात जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुन्हा आंदोलनाचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे जमिनीचा मोबदला मिळावा या मागणीसाठी वसडे येथील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करत आहेत मात्र त्यांच्या आंदोलनाची दखल अद्याप ही शित्करे ने शित्करे ने रेल्वे प्रशासनाने अथवा सरकारने घेतली नाही त्यामुळे संतप्त झालेल्या या शेतकऱ्यांनी गेल्या तीन दिवसापासून रेल्वे रुळावर पीडित शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले होते अखेर आज रेल्वे प्रशासनाला जागली आणि रेल्वे प्रशासनाने लेखी लिहून दिल्यानंतर शेतकऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतले नमस्कार आम्ही जे परवा दिवशी रात्री साडेसात वाजल्यापासून आमच्या जमिनीमध्ये बसलेलो असताना ठेहा आंदोलन व उपोषण आंदोलन चालू होतं दोन दिवस अधिकारी सर्व येत होते लोकल एम एल ए साहेब सायव, एम पी साहेबांचा प्रयत्न वरिष्ठांशी बोलणं चालू होतं आज इथे संग्राम भाऊ आलेले आहेत सर्व मान्य किरण ताते ला आले होते सर्वांच्या प्रयत्नातून सर्व आंदोलनकर्ते शेतकऱ्यांच्या व प्रशासनाच्या प्रयत्नातून आज स्वतः रेल्वेचे एडर एम साहेब आलेले आहेत त्यांनी एक मार्ग काढलेला आहे असा की जे आम्ही एकशे पंच्याण्णव गुंट्याचं अतिक्रमण म्हणतो त्या अतिक्रमण आम्हाला मान्य आहे ते आमचा जे महसूल आम्हाला रिपोर्ट कळवेल त्या रिपोर्टनुसार आम्ही वरिष्ठांना पाठवणार आणि वरिष्ठांची जी कारवाई होईल ती पुढे कारवाई होण्यात येईल आणि दुसरा प्रश्न म्हणजे आमचा केसेसंदर्भातला प्रश्न होता केसेसंदर्भातले त्यांचे डी डी एस सी मॅडम होत आहे डी वाय पी मॅडम आहेत स्वतः एडीरएम साहेब आहेत त्यांनीसुद्धा म्हणले जोपर्यंत आम्ही रिपोर्ट वर पाठवून वरिष्ठांना पाठवणार मंत्र म्हणजे रेल्वे मंत्र्यांपर्यंत जाणार रिपोर्ट तिथून रिपोर्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही एकाही शेतकऱ्याला कोणत्याही शेतकऱ्याला आम्ही समन्स ना नोटीस कोणतीही काही बजवणार नाही आहेत आता जसं पत्र येडेरम साहेब बोलले तसं पत्र तयार करायला ते पत्र घेऊन आम्ही आमच्या जमिनीतून बाहेर जाऊन आमचं आंदोलन स्थगित करणार आहोत या या जमिनी झाल्या होते मोजणी झाली होती केंद्रीय मोजणी झाली होती ती का परत मोजणी होणार कसं होणार नाही ती घाई धरण्यात आली ते पंच म्हणूनच त्यांनी आता लिहून आहेत की आम्हाला एकशे पंच्याण्णव गुंट्याचं अतिक्रमण आम्ही केलेला आहे आम्ही ते लँडला डिस्टर्ब केलेला आहे असं त्या पत्रामध्ये उल्लेख करून ते पत्र देणार आहेत तुमच्या जमिनीचा जो आहे तो व्याजसहित मिळणार व्याजसहितच घेणार आम्ही तोपर्यंत नाही तर तो आम्ही आता आम्ही आंदोलन आम स्थगित करत आहोत असंच म्हणलेलं आहे आम्ही आंदोलन आम स्थगित करत आहोत जर वरिष्ठ लेवलला जाऊन सुद्धा जर, जर आम्हाला ते आम्हाला व्याज मिळत नसेल मोबदले रक्कम मोबदल्याची रक्कम आता कलेक्टर साहेबांशी एस डी एम साहेबांच्याकडे आलेलं आहे पण व्याजाची रक्कम जर, जर आम्हाला अजून दोन महिन्यानंतर जर नाही मिळाली तर दोन महिन्यानंतर आमचं आंदोलन हे होणारच तुमची जी दीड लाख व्याज माती घेतली काय ते माती प्रश्न असतात आमचं प्रशासनाशी बोलणं चालू आहे अजून पत्रव्यवहार चालू आहे त्याच्याबद्दल पुढं मिटिंग घेऊन निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं गेलेलं आहे आम्हाला ते बघू पुढं निर्णय घेऊन त्याबद्दल कारवाई होईल